पिढ्यानपिढ्यांपासून दहिवडीच्या प्रभाग 17चे नागरिक आशेने वाट पाहत असलेल्या मायणी रोड ते काटकर वस्ती व साळुंखे मळ्याचा रस्त्याचा प्रश्न ऐरणीवर येत होता. त्या रस्त्यासाठी काटकर वस्तीवासीय, साळुंखे वस्तीवासीय व सुनील काटकर यांनी पुढाकार घेऊन दहिवडी नगरपंचायत समोर चिखलस्नान आंदोलन करून तो रस्ता मंजूर केला. राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी खो घातलेल्या रस्त्यासाठी चिखलस्नान आंदोलन केल्यानंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी लक्ष घालून तो रस्ता पूर्णत्वास नेला. अखेर तो रस्ता पूर्ण झाला असून तेथील ग्रामस्थांनी जयकुमार गोरे व रस्त्याचे ठेकेदार शिंदे ग्रुपसह रणजित शिंदे यांनी रस्ता उभारणीस येत असलेल्या अडथळे दूर उत्कृष्ट व दर्जेदार रस्ता तयार केल्याने आभार व्यक्त केले.
प्रभाग क्रमांक 17 मध्ये आज राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते रस्त्याचं उद्घाटन होते संध्याकाळी.
17.
तर काय भावना आहेत आणि कशा पद्धतीने रस्त्यासाठी प्रयत्न केले?
प्रभाग क्रमांक 17 मध्ये ही साळुंकी वस्ती म्हणून भाग आहे. तर ह्या वस्ती ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासून आज अखेर इथं कोणत्याही प्रकारचा ग्रामपंचायतीचा कोणत्याही प्रकारचा निधी पडला नव्हता. तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून इथं थोडीशी लोकसंख्या होती तरी मोठा निधी इथं जयकुमार गोरे भावांनी उपलब्ध करून दिलाय. जवळपास 1 कोटी रुपयाचा इथं रस्ता टाकलेला आहे. त्यामुळे इथली लोक अतिशय भावांच्यावर खुश आहेत आणि समाधानी आहेत.
काय सांगाल, म्हणजे या प्रभागाचे किती वर्षापासूनचे रस्त्याचा प्रश्न होता आणि या अगोदर कुणी कुणी प्रयत्न केले होते?
त्या रस्त्याने तसा कोणी प्रयत्नच केलेला नाही. मागणी भरपूर झाली. तिथून नगर म्हणजे ग्रामपंचायत सदस्य भरपूर झाले, त्यांच्याकडे सातत्याने एवढीच मागणी होती की बाबा इथं आमचा रस्ता व्हावा. त्या लोकांची कायम हीच मागणी होती रस्त्याची, दुसरी मागणीच कोणती नव्हती. पण ग्रामपंचायती स्थापनेपासून सांगतो का दुसरं त्यांनी मागणी पण केली नाही, निधी पण कुठला मिळाला नाही.
हा प्रभाग तसा या प्रभागात राष्ट्रवादीचे नगरसेवक होते, तरी भारतीय जनता पार्टीच्या ग्रामविकास मंत्री असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी असतील त्यांनी प्रयत्न केलेले दिसून येते.
राष्ट्रवादीच्या
राष्ट्रवादी नगरसेवक येत आहेत तरी जयकुमार गोरेंनी निधी दिला.
आता त्यांच्याकडे सत्ताच नाही तर नगरपालिका जयकुमार भावांच्याकडे आहे.
रस्त्याचा प्रश्न कायमच होता आणि जवळजवळ आता पृथ्वी बनल्यापासून तिकडे रस्ताच नव्हता. जो काय हा रस्ता आलाय पृथ्वी बनल्यापासून पहिल्यांदा झाला. नगरपंचायतीच्या इलेक्शनच्या वेळेस आपले मंत्री साहेब जयभाऊ गोरे यांच्याकडे इकडच्या नागरिकांनी रस्त्याची मागणी केली आणि अगदी तात्काळ अगदी या भागात मतदारांची संख्या खूप जास्त कमी आहे तरी जयभाऊंनी शब्द दिला की हा रस्त्याचं काम आम्ही लवकरच सुरू करू आणि जवळजवळ 1 ते 1.5 वर्षाच्या अगोदरच जवळजवळ 1 कोटी 15-20 लाखाच्या आसपासचा हा निधी ह्या रस्त्यावर दिला आणि हा रस्ता प्रत्यक्षात बनून तयार झाला आणि त्याचं आज उद्घाटन होत आहे. त्यामुळे आम्हाला अत्याधिक आनंद आहे आणि मंत्री जयभाऊ गोरे यांचं आम्ही मनापासूनच या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला हा रस्ता दिला आणि हा रस्ता कायम चिखलात जाणारा आहे. तर विद्यार्थ्यांची खूप मोठी संख्या इकडून येणार जाणाऱ्याची, म्हणजे आमच्या वस्तीच्या शिवाय अनेक भागातले विद्यार्थी इकडून जातात, तर त्यांची गैरसोय होत होती. आमच्या गैरसोयीतनं आमची सुटका केली, आम्हाला हा चांगला डांबरी रस्ता दिला, त्याबद्दल मंत्री जयभाऊ गोरे यांचं मनापासूनच आम्ही आभार व्यक्त करतो.
तुम्ही चिखलस्नान आंदोलन केलं होतं इथं सगळ्या लोकांना सोबत घेऊन आणि बऱ्यापैकी तुम्ही प्रयत्न केल्याचं आम्हाला दिसलं, तर कशा पद्धतीने काय वातावरण?
चिखल स्नान आंदोलन करण्याची वेळ त्यावेळेस असं आली की रस्त्यासाठी जयभाऊंनी निधी दिला, त्यानंतर नगरपंचायतीमध्ये काही नगरसेवकांनी हा रस्ता होऊ नये असा काहीतरी ठराव पास केला, त्याच्यामुळे आम्हाला या ठिकाणी चिखलस्नान आंदोलन करावं लागलं. मात्र त्या ठिकाणी चिखलस्नान आंदोलन असं आम्ही केल्यानंतर आमदार साहेबांचा, मंत्री साहेबांचा मला फोन आला आणि अगदी तात्काळच या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालं होतं.
काय भावना आहेत आज तुम्ही प्रत्यक्षात त्या रस्त्यावरून जाताय?
ह्या जन्मात या रस्त्यावर ह्या डांबर पडेल, डांबरे आम्ही बघू शकू असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं. मात्र मंत्री जयभाऊ गोरे यांच्या प्रयत्नातून, यांच्या सहकार्यामुळे हा रस्ता मिळाला. अतिशय खूप जास्त आनंद आहे. अगदी हा रस्त्याचं उद्घाटन करत असताना आम्ही या ठिकाणी दिवाळी साजरी करणार आहे. धन्यवाद भाऊ.
आज संध्याकाळी जयकुमार गोरे इथे येणार आहेत आणि प्रत्यक्षात त्यांच्या शुभ हस्ते रस्त्याचं उद्घाटन होणार आहे आणि बाकीचं काय कार्यक्रमाचं नियोजन असणार आहे?
महत्वाचा रस्त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, तोच आमचा ते जास्त महत्वाचा आहे. त्याच्याबरोबर आपली अकॅडमीची एक इथे इमारत आहे, कॅम्प आहे, त्या कॅम्पचे सुद्धा या ठिकाणी उद्घाटन आहे.
लोकार्पण सोहळ्यात आमचं सगळ्या म्हणजे लोकांचा सहभाग राहणार आहे आणि भाऊंनी अति प्रेमाखातीर हा रस्ता दिलेला आहे.
किती कोटीचा रस्ता आहे आणि काय सांगा,
1 कोटी 25 लाखापर्यंत याचं बजेट गेलेलं आहे सगळं मिळून.
काय काय रस्त्यामध्ये काय काय सांगेल?
रस्त्यामध्ये शिडीवर काय तर BBM, कारण इथं सर्वसाधारण 7 ते 8 फुटाचं खाली हीच आहे, धरण आहे, धरण आहे.
बर.
सगळी हे आहे सरासरी काळवाट, कराल मुरुम असा नाही एवढा. त्यामुळं काळवाटामुळं भरपूर BBM ते करून उंच 5 फूट 4 फुटानं रस्ता उचलून भाऊंनी भरपूर प्रमाणात निधी देऊन या 2 किलोमीटर रस्ता हा कॅनालवरून ह्याच्यावर मंजूर करून घेतलेला आहे. आणि त्याचा लोकार्पण सोहळा हा आनंदाची आमची 50 वर्षापासून म्हणजे कारकीर्द असल्यापासून त्यामुळे नाही, आमच्या घरी स्वतःच्या घरी 2 डेप्युटी इंजिनियर, शाखा अभियंता अशी लोक असताना सुद्धा हा रस्ता झाला नाही, पण भाऊंच्या माध्यमातून आत्ता झालेला आहे.
तुम्ही त्यांच्या सुरुवातीपासूनच्या काळात आहे, सोबत आहे, तर आज रस्ता पूर्णत्वाला जातोय, किती मतदान आहे आणि कोणकोणत्या वस्तीच्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे?
हो, हा ह्या लोक वस्ती, साळुंकी वस्ती, भोसले वस्ती, बोराटे वस्ती, काटकर वस्ती, मेथरस मळा, जगदाळे वस्ती, खांडे वस्ती,
किती
भावांच्या माध्यमातून हे आमच्यावर उपकार म्हणावे लागते, ते कधी न फिटण्यासारखं उपकार आहे भावांचा. कारण आज अखेर नगरपंचायत झाल्यापासून म्हटलं तरी काय हरकत नाही, कधी 10 रुपयाचा निधी पडला नाही इकडं. एकदा सयाजी मोरे 16 नंबर मधला नगरसेवक असताना त्याने एकदा मुरुम टाकला होता. ह्याच्या व्यतिरिक्त कधी मुरुम इकडे पडला नाही, काय नाही. भावाने रस्ता मार दिला आणि अक्षरशः आमची अशी अवस्था होती की गुडघे चिखलात आम्हाला जावं लागत होतं. अक्षरशः राष्ट्रवादीची नगरपंचायत असताना आम्ही तिथं चिखल अंगावर ओतून घेतला तरी त्यांना घाम नाही फुटला.
बर.
भावांनी रस्ता मला मंजूर करून दिला, एकदा नाही दोनदा दिला, पण ते राष्ट्रवादी सत्ता असल्यामुळे ते आडवे पडायचे. एकदा नाही दोनदा झालं. आणि प्रत्येक निवडणुकीच्या वेळी आम्ही रस्त्यात आमच्या भांडवल करत होते राष्ट्रवादीवाले आणि फक्त आश्वासन द्यायचे.
रस्ता अडवण्यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न झाले होते.
हो, भरपूर प्रयत्न झाले, पण भाऊने आम्हाला शब्द दिला होता की तुमचा रस्ता करणार.
त्यावेळेस तुम्ही चिखल आंदोलन केलं होतं.
आता सुद्धा भरपूर त्रास दिला, पण भाऊने शब्द पूर्ण केला आणि भाऊने आमच्यावर खरोखर उपकार आहेत, न फिटण्यासारखं उपकार आहेत.
मी शाळेला जात होतो इथून, त्यावेळेस भरपूर त्रास झाला. असं वाटायचं की रस्ता होईल का नाही, शाळेत जाताना असं पाय पॅन्ट वर करून चप्पल हातात घेऊन जायला लागायचं. पण त्यानंतर भाऊंच्या माध्यमातून रस्ता झालाय, पण आता अजून वाटत नाही की रस्ता झालाय म्हणून एवढा आनंद झाला.
बर.
रस्त्यामुळे भरपूर आमचा म्हणजे त्रास भरपूर कमी झालाय. भाऊंमुळे फक्त आमचा रस्ता झाला.
किती वर्षापासूनच्या रस्त्याचा प्रश्न होता?
आता मी बघतोय लहानपणापासून, म्हणजे आता एक 25-30 वर्ष तर मी बघतोय की रस्ता नव्हता, चिखलातूनच जायला लागत होता.
बर. हम्म, हम्म.
पण आता प्रत्यक्षात भाऊंमुळे रस्ता झाला.
काय सांगाल, आज उद्घाटन होते, काय भावना आहेत?
भाव येणार आहेत उद्घाटनाला, भरपूर आनंद होतोय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.